नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सांगलीतून बऱ्याच महिन्यांनी काँग्रेसच्या दृष्टीनं एक चांगली बातमी समोर आलेली आहे आणि ती बातमी अशी आहे की सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचे नेते आता कंबर कसून मैदानात उतरलेले आहेत. अगदी ईर्षेनं पेटले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही, कारण काँग्रेसच्या काही नेत्यांनीच एकच दिवसापूर्वी झालेल्या सांगलीतल्या काँग्रेसच्या बैठकीमध्ये प्रमुख कार्यकर्त्यांच्या आणि प्रमुख नेत्यांच्या बैठकीमध्ये असं सांगितलं की आता आम्ही ईर्षेला पेटलेलो आहोत आणि या निवडणुकीमध्ये, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये अठ्ठ्याहत्तरपैकी किमान चाळीस जागा तरी आम्ही यावेळेला काँग्रेस पक्ष जिंकल्याशिवाय राहणार नाही. ही काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाची, आनंदाची, उत्साहाची अशी बातमी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. याचं कारण असं आहे की गेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर काँग्रेस पक्षामध्ये फारच मोठी उदासीनता निर्माण झालेली होती. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसमध्येच बंडखोरी झाली, महाविकास आघाडीत बंडखोरी झाली आणि काँग्रेसचेच उमेदवार बंडखोरी करून नेते विशालदादा पाटील निवडणुकीला उभारले, ते निवडूनही आले. त्यामुळं काँग्रेसमध्ये एक बऱ्यापैकी समाधानाचं वातावरण होतं, कारण विशालदादा जरी अपक्ष असले तरी सुद्धा ते काँग्रेसचेच नेते आहेत आणि त्यांनी स्वतः निवडून आल्यानंतर सुद्धा सांगितलं की मी काँग्रेसचाच आहे, काँग्रेसबरोबरच राहणार आणि त्याप्रमाणे ते दिल्लीमध्ये सुद्धा म्हणजे राष्ट्रीय पातळीवर सुद्धा ते काँग्रेसबरोबरच सहयोगी सदस्य म्हणून राहिलेले आहेत. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगलीमध्ये पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाचा दारुण पराभव झाला. त्यातच बंडखोरी काँग्रेसमधनं झाली आणि त्या काँग्रेस पक्षामध्ये प्रचंड निराशा आणि निराशा पसरलेली होती. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता पुन्हा एकदा काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते एकत्र आले, जे काही शिल्लक राहिलेले आहेत ते, कारण बरेचसे कार्यकर्ते, बरेचसे नेते आता भारतीय जनता पक्षात निघून गेलेले आहेत. ज्या सांगली जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांच्याबरोबर एक मोठा गट जो माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांना मानत होता, त्यांचं नेतृत्व मानत होता आणि जयश्री वहिनींचं नेतृत्व मानतो असा मोठा गट भारतीय जनता पक्षामध्ये केव्हाच निघून गेला. त्याच्या पाठोपाठ सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, माजी अध्यक्ष, यांनी काँग भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांच्याबरोबरचा एक मोठा गट भारतीय जनता पक्षात गेला. मध्यंतरी काही नगरसेवकांनी, माजी नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यामुळं सगळीकडून भा एक काँग्रेस पक्षाला अशी ओहोटी लागलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा काँग्रेसचे नेते म्हणजे आता काँग्रेसचे जे दोन प्रमुख नेतृत्व करतायत ते म्हणजे खासदार विशालदादा पाटील आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम ह्या दोघांनी सांगलीमध्ये बैठक घेतली. त्यांच्याबरोबर युवा नेते जितेश कदम हे सुद्धा त्या बैठकीला उपस्थित होते. अनेक प्रमुख नेते त्या बैठकीला उपस्थित होते, विशेषतः माजी नगरसेवक राजेश नाईक, त्यानंतर माजी नगरसेवक मंगेश चव्हाण उपस्थित होते, मयूर पाटील उपस्थित होते. त्यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तसंच जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष संचालक डॉक्टर सिकंदर जमादार हे सुद्धा त्या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये विशेषतः विश्वजित कदम यांनी अतिशय जोशपूर्ण असं भाषण केलं. त्यांनी सांगितलं की ही निवडणूक आम्ही आता अगदी मनावरती घेतलेली आहे, ईर्षेनं लढणार आहोत, अजिबात माघार घेतली जाणार नाही आणि साम दाम आणि दंड, त्यांनी भेद हा फक्त त्यातला चौथा प्रकार तेवढा सांगितला नाही, पण साम दाम आणि दंड हे सगळे वापरले जाणार आहेत. आणि नेत्यांना तरी काय, कार्यकर्त्यांना आणि जे निवडणूक लढवत असतात त्या इच्छुक उमेदवारांना सुद्धा ह्या तीन गोष्टींचीच गरज असते. साम दाम दंड सुद्धा काही फारसा त्यांना लागत नाही, साम आणि दामाचीच त्यांना फार गरज असते आणि ती तशी देतो, काय वाटेल ती मदत करतो असं म्हणून विश्वजित कदम यांनी सांगितल्यावरती आता प्रश्नच नाही, आता जोरदारपणे काँग्रेस निवडणुकीच्या या रणधुमाळीत उतरणार हे अगदी स्पष्ट झालेलं आहे. विश्वजित कदम यांनी यावेळेला असा इशारा पण दिला, गटबाजी अजिबात कुणी करू नका आणि मी सांगलीमध्ये लक्ष घातले, विश्वजित कदम कदम सांगलीमध्ये लक्ष घालतील असं म्हणून विशाल पाटलांना काहीतरी सांगू नका, विशाल पाटील काहीतरी करतायत सांगलीमध्ये आणि वेगळा गट करतायत, हे करतायत असं सांगून तुम्ही मला काही बोलवू नका असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. ही गटबाजी आता ह्यापुढे अजिबात चालणार नाही आणि त्यामुळं ह्यावरनं असं दिसतंय असं की हे दोन नेते एकत्र बसून काँग्रेस पक्षाची सगळे उमेदवारी फायनल करतील आणि मोठी लढाई इथं सुरू होईल. राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर त्यांनी जर हात मिळवणी व्यवस्थितपणे केली, जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीबरोबर किंवा श आता जे राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष आहेत संजय बजाज यांनाही निवडणुकांचा खूप मोठा अनुभव आहे, स्ट्रॅटेजी ठरवण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा असतो, त्यांनाही बरोबर घेऊन त्यांनी जर लढाई ही केली तर निश्चितच काँग्रेस पक्ष फार मोठ्या ताकदीनं या निवडणुकीमध्ये लढू उतरू शकतो. ते चाळीस जागा जिंकतील का नाही आज सांगता येत नाही, परंतु जर राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि काँग्रेसमधले सगळे नेते खरोखरच एक दिलाने एकत्र आले आणि त्यांनी लढायचं ठरवलं तर काही फार अशक्य अशातला भाग नाही. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, पूर्वी जी काँग्रेस पक्षात परिस्थिती असायची की प्रत्येक नेत्याचं तोंड एका बाजूला वेगवेगळ्या बाजूला असायचं, तीच परिस्थिती आज भारतीय जनता पक्षात होण्याची शक्यता आहे. विशेषतः ज्यांनी नंतर जे आत आयाराम गयाराम आलेले आहेत त्यांच्यामध्ये मतभेद जर वाढले आणि उमेदवारीवरनं जर भांडणं सुरू झाली तर भारतीय जनता पक्षाला सुद्धा ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा शिवसेना यांच्या महाविकास आघाडीला तोंड देणं कठीण जाईल. फक्त काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी त्याच्याकरता कंबर बांधून मैदानात उतरणं आवश्यक होतं. ते कालच्या बैठकीमध्ये एकूण असं दिसतंय की काँग्रेस पक्षाचे नेते जोरदारपणे उतरणार आहेत.
या बैठकीमध्ये विश्वजित कदम यांनी पृथ्वीराज पाटील यांचा सुद्धा चांगला समाचार घेतला. ते म्हणाले, काय आम्ही यांना कमी केलेलं होतं, दोन वेळाला काँग्रेस पक्षाने यांना उमेदवारी दिली, दहा बारा वर्ष यांच्याकडे काँग्रेसचं शहर जिल्हाध्यक्ष होतं, हे म्हणतील तीच दिशा संपूर्ण सांगलीमध्ये काँग्रेसची होती. सांगली विधानसभा मतदारसंघात काँग्रेसची संपूर्णपणे दिशा ठरत होती, तोच निर्णय ते सांगतील तो काँग्रेस पक्षातर्फे होत होता. असं असताना हे आता पक्षामध्ये दुसऱ्या पक्षात गेलेत आणि त्या पक्षात आता त्यांची काय किंमत आहे, आणि ते खरंही आहे. कारण आज भारतीय जनता पक्षात एवढी मोठी गर्दी झाली, मुळात सा भारतीय जनता पक्षातले जे ज्येष्ठ नेते आहेत, आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत सुधीरदादा गाडगीळ, हेच पक्षामध्ये ज्येष्ठ ठरणार आहेत, किती यांनी काही म्हटलं तरी सुद्धा. कारण आमदार सुधीरदादा गाडगीळ हे तिसऱ्यांदा निवडून आले सांगलीतनं, त्यात पुन्हा जयश्री वहिनी पाटील पण भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आणि आता पृथ्वीराज पाटील पण आलेले आहेत. त्यामुळं आता नेमकं स्थान कुणाचं काय आहे हेच ठरवायकरता फार मोठे वादविवाद होणार आहेत भारतीय जनता पक्षाच्या एकूण जे बैठक आतापर्यंत अशी कधी एकत्र झालेली नाही, पण जेव्हा होईल तेव्हा बरोबर कळून येईल. एक मात्र निश्चित आहे की काँग्रेसच्या म्हणजे विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र आणलं, एक बैठक मोठी घेतली, हे खरं आहे. त्यांनी लढायचा निर्धार पण केला, हेही खरं आहे आणि ते अतिशय कौतुकास्पद आहे. पण तो करायला सुद्धा त्यांनी तसा उशीर लावलेला आहे. खरं म्हणजे निवडणूक आली की काँग्रेस पक्ष जागा होतो असा आतापर्यंतचा अनुभव आहे आणि तोच अनुभव परत आता आलेला आहे. महापालिका निवडणूक आता टप्प्यात आलेली आहे म्हटल्यावरती हे सगळेजण एकत्र आलेत. आता जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समिती निवडणुकीच्या वेळेस सुद्धा असेच पुन्हा एकत्र येतील. निवडणूक झाली की परत सगळेजण निघून जातील आपापल्या कामासाठी आणि आपापल्या ठिकाणी. तर सातत्यानं जे भारतीय जनता पक्षाचं धोरण असतं की सातत्यानं पक्षातर्फे काही उपक्रम चालवले जातात, वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात, तसं काँग्रेस पक्षातर्फे होत नाही आणि त्यामुळं निवडणुकीपुरतंच एकत्र येणारा आणि लढणारा पक्ष अशी जी प्रतिमा तयार झाली ती बदलण्याची खरं म्हणजे गरज आहे. काँग्रेस पक्षाची बैठक यापूर्वीच खरं म्हणजे घ्यायला हवी होती विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी. सातत्यानं त्यांच्यावरती असा सतत अशी टीका होत होती की भारतीय जनता पक्षामध्ये मोठी भरती चालू आहे, भारतीय जनता पक्ष सबंध जिल्ह्यामध्ये तयारी करायला लागलेला आहे, महापालिका क्षेत्रात निवडणुकीची तयारी करायला लागला आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये सगळी सामसूम आहे, अशी सतत टीका झाल्यानंतर सगळ्यांनी हे दोघं जण एकत्र येऊन त्यांनी बैठक घेतली. हे सुद्धा ही वस्तुस्थिती आहे, ही सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. पण ठीक आहे, देर आहे लेकिन दुरुस्त आहे. पण काँग्रेस पक्षानं बैठक घेतली आहे आणि आता निवडणुकीच्या दृष्टीनं त्यांनी एक प्रकारे काल म्हणजे बुधवारी जी मिटिंग झाली त्यामध्ये रणशिंग फुंकलंय असं म्हणायला हरकत नाही. भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री असतील, आमदार, खासदार कुणी असतील, ते किती जरी फिरले तरी सुद्धा विश्वजित कदम असं म्हणले की मी आणि विशालदादा पाटील जर महापालिका क्षेत्रात फिरायला लागलो तर सगळ्या सगळे लोक आमच्या पाठीशी उभे राहतील.
हे पूर्वीपासूनच आम्ही सातत्यानं सांगतोय, सगळे पत्रकार सांगतायत, त्यांचे काही सल्लागार असतील ते सांगतायत, यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र लोकांच्या समोर गेलं पाहिजे, निश्चितच लोक त्यांच्याबरोबर येतील. पाहूया आता हा त्यांचा नवीन पवित्रा जो आहे, सगळेजण अगदी ईर्षेला पेटलेले आहेत, ईर्षेनं चांगली गोष्ट आहे. त्यामुळे एक मोठी रणधुमाळी आपल्याला महापालिकेच्या आणि पुढं होणाऱ्या जिल्हा परिषद आणि त्याच्या आधी कदाचित त्याच्या आधी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आणि वेगवेगळ्या नगरपालिकांच्या निवडणुकीत सुद्धा पाहायला मिळेल. पाहूया काय होतंय ते. तुम्हाला काय नेमकं वाटतंय काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा जो आक्रमक पवित्रा आहे त्याबद्दल आपण जरूर आम्हाला कमेंट्स करा, आमच्याकडे कमेंट्स पाठवा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम, चिंतामणी सहस्रबुद्धे रागरंग डॉट कॉम हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.